नियम दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभी आहे.
त्यांच्यानंतर आहे नाव, ठीक आहे, बघा ना, तुम्ही दिलेलं नाव आहे त्याचाच आहे.
अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये परकीय थेट गुंतवणूक आणि स्टार्टअप संख्येच्या बाबतीमध्ये महाराष्ट्र राज्य देशात आघाडीवर आहे. त्याच्याबद्दल खरं तर मी मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन त्या ठिकाणी करते.
ही ही यादी ना साहेब, साहेब ही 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 यादी ना,
अध्यक्ष महोदय,
त्यांना विचारावं.
काँग्रेसच्या काळामध्ये कायमच विदर्भावरती अन्याय होत आलेला आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठी महायुतीचं सरकार हे खऱ्या अर्थाने अध्यक्ष महोदय प्रयत्न करत आहे आणि त्याच्यामुळेच दावोस येथे जी काही परकीय गुंतवणूक त्या ठिकाणी झालेली आहे, या गुंतवणुकीमध्ये जुन्या काळामध्ये फक्त मुंबई, पुणे याच ठिकाणी ह्या परकीय गुंतवणुकी व्हायच्या, परंतु आता खऱ्या अर्थाने विदर्भसुद्धा हा कुठेतरी परकीय दृष्टी परकीय गुंतवणूक करण्याच्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्राच्या, देशाच्या आणि जगाच्या नकाशावरती अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आलेला आहे.
हो साहेब, ही चेंज केली का? ही माझ्यासमोर ही आहे ना, दिलं नाही माझ्याकडे अजून. ह्याप्रमाणे धरायचं का? तुम्ही दिली, ही तर दिलीच नाही ना माझ्याकडे. पण आता मला ही जी होती त्याप्रमाणे मी सांगेल. आता हेमंत रासने सास, ठीक आहे, आता दोघंच आहेत,
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातील इतर भागांच्या तुलनेमध्ये विदर्भ हा विकासापासून दूर असल्याचे सत्य नाकारता येणार नाही.
एक जण ते मग तुम्ही.
मात्र ही चूक दुरुस्त करून विदर्भाकडे अधिक लक्ष देण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. औद्योगिक विकासासाठी आवश्यक असणारे रस्ते, रेल्वे, जमीन, स्वस्तात वीज, पाणी, माल साठवणूक केंद्रे, मालाची स्वस्तात वाहतूक इत्यादी पायाभूत सुविधा आता उपलब्ध होत आहेत. अध्यक्ष महोदय, विकास हा जर आपल्याला साधायचा असेल, करायचा असेल तर त्या ठिकाणी दळणवळणाचे चांगले साधनं अध्यक्ष महोदय असले पाहिजेत आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या समृद्धी महामार्गामधून हे उद्दिष्ट त्या ठिकाणी साध्य झालेलं आहे. विदर्भातले, मराठवाड्यातले जे जिल्हे कुठेही नकाशावरती नव्हते ते जिल्हे या ठिकाणी नकाशावरती आलेले आहेत. परंतु अध्यक्ष महोदय, या दावोसमध्ये सुद्धा आपण विदर्भाचा जर विचार केला तर नागपूर, चंद्रपूर, अमरावती या भागामध्ये मोठे मोठे उद्योगधंदे आलेले आहेत. परंतु अजूनही आमचा बुलढाणा जिल्हा असेल, माझी चिखली विधानसभा असेल, वाशिम असेल, अकोला असेल, यवतमाळ असेल, या ठिकाणी अध्यक्ष महोदय अजूनही पाहिजे त्याप्रमाणे उद्योगधंदे त्या ठिकाणी आलेले नाही आहेत. एवढा दिवस रस्ते नव्हते त्याच्यामुळं आम्हालाही अपेक्षा नव्हत्या, परंतु आज समृद्धी महामार्गामुळे आमच्या इथले सुद्धा तरुणांना त्या ठिकाणी अपेक्षा लागून आहे की आपल्याही भागामध्ये, आपल्याही जिल्ह्यामध्ये मोठे मोठे उद्योगधंदे त्या ठिकाणी आले पाहिजे. अध्यक्ष महोदय, आमचा बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा, अकोला जिल्हा हे जे जिल्हे आहेत या भागातला जो शेतकरी आहे हा कापूस उत्पादक शेतकरी आहे, सोयाबीन उत्पादक शेतकरी आहे. त्याच्यामुळे अध्यक्ष महोदय, या कापसावरती आणि सोयाबीनवरती आपण प्रोसेसिंग करणारे का उद्योगधंदे आणलेत अध्यक्ष महोदय?
सभागृहाची सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. हां, अडकवलं मला आज भाऊनी.
अध्यक्ष महोदय, त्याच्यासाठी या कापसावरती प्रोसेसिंग करणारे जास्तीत जास्त युनिट हे विदर्भामध्ये आणले पाहिजेत.
तुम्ही जेवायला बाहेर नाही का? अध्यक्षांकडे जेवायला
खास करून बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आणले पाहिजेत.
तुम्ही बाहेर जा.
आज आज जर का आपण महाराष्ट्राची परिस्थिती पाहिली तर कापूस उत्पादक शेतकरी हा विदर्भातला आहे, परंतु प्रोसेसिंग करणारे जेवढे काही युनिट आहेत हे सगळे युनिट अध्यक्ष महोदय पश्चिम महाराष्ट्रामध्ये आहे. कुठेतरी आमच्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जर का आम्हाला थांबवायच्या असतील अध्यक्ष महोदय, तर खऱ्या अर्थाने या विदर्भातल्या शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी त्याच्या जोडीला उद्योगधंदे आपण त्या ठिकाणी दिले पाहिजेत, त्याचं प्रोत्साहन त्या ठिकाणी त्याला दिलं पाहिजे अध्यक्ष महोदय.
आणि नाही, चरणसिंग ठाकूर पुढच्या राऊंडला का?
आज कापसाबरोबर विविंग असेल, डाईंग असेल, मेकिंग असेल, म्हणजे कापूस उत्पादक शेतकरी हा फॅशनच्या दुनियेमध्ये सुद्धा जेव्हा येईल तेव्हा खऱ्या अर्थाने या विदर्भातल्या आत्महत्या त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय थांबतील.
आता खोसकर सर.
अध्यक्ष महोदय, आमच्या इथे जेव्हा इंग्रजांचं राज्य होतं तेव्हा बुलढाणा जिल्ह्यामध्ये इंग्रज खामगाव जालना रेल्वे मार्गाचा सर्वे करून गेले आणि तेव्हापासनं तो जो रेल्वे मार्ग आहे तिथंच त्या ठिकाणी पडलेला होता. परंतु गेल्यावेळी महायुतीच्या सरकारमध्ये फडणवीस साहेब जेव्हा अर्थमंत्री होते त्यांनी या राज्यमार्गासाठी, या रेल्वे मार्गासाठी जे राज्याचं देणं लागतं त्याची हमी त्यांनी दिली, तेव्हा हा रेल्वे मार्ग त्या ठिकाणी मंजूर झाला. अध्यक्ष महोदय, परंतु हा फक्त मंजूर करून चालणार नाही, आपल्याला अर्थसंकल्पामध्ये याच्यासाठी तरतूद सुद्धा करणं आवश्यक आहे. जोपर्यंत रेल्वे येणार नाही तोपर्यंत आमच्या इथल्या उद्योगधंद्यांना त्या ठिकाणी चालना मिळणार नाही. अध्यक्ष महोदय, आमच्या इथे सिंचनाचा सुद्धा खूप मोठा अनुशेष आहे. जवळपास बहात्तर हजार कोटी रुपयाचा अनुशेष हा विदर्भातला त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय आहे आणि हाच अनुशेष भरून काढण्यासाठी वैनगंगा, नळगंगा, पैनगंगा हा नदीजोड प्रकल्प आपण त्या ठिकाणी मंजूर केलेला आहे. अध्यक्ष महोदय, या प्रकल्पासाठी ब्याऐंशी हजार कोटी सुद्धा आपण मंजूर केलेले आहेत, परंतु हे जे काम आहे अध्यक्ष महोदय हे अतिशय संथ गतीने चालू आहे. कुठेतरी या प्रकल्पाला सुद्धा गती देण्याची आवश्यकता अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना आपण त्या ठिकाणी चालू केलेली आहे. या योजनेतून महिलांना उद्योग व्यवसाय उभारणीसाठी एक लाखापासून तर पंचवीस लाखापर्यंत भांडवल दिले जाते. दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत या योजनेतून फक्त बावन्न महिलांना दोन कोटी चौतीस लाखाचे अर्थसहाय्य दिले गेले आहे. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं या योजनेच्या संदर्भातल्या ज्या अटी असतील या अटी आपण त्या ठिकाणी शिथिल केल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त आमच्या माता भगिनींना या योजनेचा लाभ कसा मिळेल, जास्तीत जास्त माता भगिनींना या योजनेच्या लाभाच्या माध्यमातून त्या स्वतःच्या पायावरती उभ्या कशा राहू शकतील यासाठी अध्यक्ष महोदय आपल्याला काम करण्याची आवश्यकता आहे.
शपथ दिली साहेब भाऊनी.
आदर्श राज्यकारभाराचा वस्तू वस्तुपाठ घालून देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा त्रिशताब्दी जन्मोत्सव साजरा करत असताना माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार यांनी अहिल्यादेवींच्या आदर्श राज्यकारभाराला स्मरून राज्यातील माता भगिनींसाठी ही योजना लागू केली आहे. अध्यक्ष महोदय, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. अहिल्यादेव्यां अहिल्यादेवींचे महिला सक्षमीकरण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी इसवी सन सतराशे सदुसष्टमध्ये माहेश्वर येथे हातमाग उद्योग सुरू केला आणि जमीन, भांडवल आणि साधन सामग्री उपलब्ध करून दिली. त्यामुळे स्थानिक कारागिरांना प्रोत्साहन मिळाले आणि व्यापाराला सुद्धा अध्यक्ष महोदय चालना मिळाली. माहेश्वरी अध्यक्ष महोदय कन्क्लूड करते मी, माहेश्वरी साडीच्या निर्मितीच्या मागे अहिल्यादेवींचा उद्देश केवळ आर्थिक विकास नव्हता, तर महिलांना स्वावलंबी बनवणे, त्यांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणे आणि महिलांमधील उद्यमशीलता व नेतृत्व गुण विकसित करणे ही दूरदृष्टी अध्यक्ष महोदय त्यांनी ठेवली होती.
ते ते झाल्यावर नाही, पण ते हे झाल्यावर घेतो. नाही, ते झाल्यावर मी घेतो.
अहिल्यादेवींचे हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवून आपण विदर्भात सुद्धा अशा प्रकारे कापड उद्योगास चालना देऊन कापूस उत्पादकांना दिलासा देतानाच महिलांना स्वावलंबी उद्योजक म्हणून पुढे आणू शकतो.
ते झाल्यावर घेतो ना. नाही, ते झाल्यावर घेतो ना.
याशिवाय या योजनेतून महिलांना सोयाबीन प्रक्रिया उद्योग सुरू करण्यासाठी प्रोत्साहन द्यावे. सोयाबीन हे मानवी आरोग्यासाठी अत्यंत पौष्टिक आहे. सोयाबीन प्रक्रिया उद्योगातून सोया मिल्क, सोया तेल, soya sauce, soya tofu, soya वडी, सोया पीठ, सोया पेंड, सोया फ्लेक्स, बिस्किटे इत्यादी पदार्थ अध्यक्ष महोदय तयार होतात. या माध्यमातून सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना सुद्धा त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय दिलासा मिळेल. ज्या आत्महत्या विदर्भामध्ये कापूस उत्पादक आणि सोयाबीन उत्पादक शेतकरी करत आहेत अध्यक्ष महोदय, कुठेतरी त्याला थांबवण्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करू शकू. अध्यक्ष महोदय, आज ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा विकास होत आहे तसाच विकास आमच्या बुलढाणा जिल्ह्याचा, अकोला जिल्ह्याचा आणि वाशिम जिल्ह्याचा सुद्धा विविध उद्योगधंद्याच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय झाला पाहिजेत, ही भावना मी या ठिकाणी व्यक्त करते.
खोस
आपण बोलण्याची संधी दिली, आपले आभार व्यक्त करते.
खोसकर साहेब.
धन्यवाद.